नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय असलेल्या तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेने नुकताच प्रेक्षकांचा निरोप घेतला. जवळपास दोन वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन केल्यानंतर ही मालिका ऑफ एअर झाली. दरम्यान या मालिकेतील अक्षरा, अधिपती, भुवनेश्वरी, चारुहास या पात्रांनी प्रेक्षकांना आपलंसं केलं. आता या मालिकेने निरोप घेतल्यानंतर प्रेक्षकांसह कलाकार देखील भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. अशातच या मालिकेत अधिपतीची भूमिका साकारणारा अभिनेता ऋषिकेश शेलारने सोशल मीडियावर खास पोस्ट शेअर केली. या पोस्टने त्याच्या चाहत्यांचं लक्ष वेधलं आहे. तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेचा शेवटचा भाग पंचवीस मे या दिवशी प्रदर्शित करण्यात आला. ही मालिका संपताच अभिनेता ऋषिकेश शेलारने मालिकेच्या निर्मात्यासह त्यांच्या चाहत्यांचे आभार मानत भावूक पोस्ट लिहिली. या पोस्टमध्ये त्याने म्हटलंय, आपल्याला मस्त वाटत असतं आपण बच्चन आहोत, पण आपल्यावर विश्वास ठेवून योग्य वेळी योग्य संधी देणारे लोक हवेत. तुला शिकवीन चांगलाच धडा या आमच्या मालिकेचा प्रवास आता संपला. पुढे अभिनेत्याने लिहिलं, या मालिकेनं मला पहिल्यांदा नायक म्हणून घराघरात पोहोचवलं. या मालिकेसाठी आमच्या आमच्या लेखिका कुलकर्णी, निर्माते शर्मिष्ठा राऊत, तेजस देसाई, झी मराठी वाहिनी आणि दिग्दर्शक चंद्रकांत गायकवाड या सगळ्या मंडळींनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि तमाम मराठी प्रेक्षकांनी अधिपतीला स्वीकारलं, मनापासून प्रेम केलं म्हणून मी पहिल्यांदा हिरो म्हणून उभा राहू शकलो. मजा आली. अशा आशयाची पोस्ट लिहून अभिनेत्याने त्याच्या मनातील भावना व्यक्त केल्या. ऋषिकेश शेलारने शेअर केलेल्या या पोस्टवर त्याच्या चाहत्यांनी भरभरून कमेंट करत प्रतिक्रिया दिल्या आहेत.